हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा Bharati Pawar Vlogs नाशिककर या चॅनलमध्ये. बघा, गिरनारला गेले होते आमच्या तिकडं. मी गिरणीमध्ये मिरची दळायला गेली होती आणि तिकडे इतका ठसका आणि इतकी गर्दी होती ना, बाप रे बाप. सगळ्या बायांच्या पापड, शेवया, मिरची दळायचं काम चाललं होतं. आणि बघा, मला खूप 1-1.5 तास मी उभी राहिली. मला हळद कुटायची होती, मिरचीचं काय नंबर लागतच नव्हता, म्हणून मी पटकन 2 तास उभी राहिली. मग त्या बाईकडून मी तो खलबत्ता घेतला, मग त्यामध्ये मी कुटत होते. इतक्या शिंका होत होत्या मला, बापरे, काहीतरी शिंका होत होत्या. आणि इतकी गर्दी होती, गुरुवारचा बाजार होता त्यामुळे खूप जास्त गर्दी होती. त्या बाया पण इतका आगाऊ होता ना, तर बापरे बाप काय सांगू तुम्हाला. म्हणून मी माझी पटपट हळद कुटली. आणि माझ्या बहिणीचा पण आहे ना हळदी कुंकाचा बाजार होता तिकडं गुरुवारच्या दिवशी. बघा आता तुम्हाला इकडं दिसलंच, माझी चालली होती मस्तपैकी. तिथं खूप साऱ्या मैत्रिणी पण भेटल्या आणि मला विचारत होत्या का ताई तो यूट्यूबचं चॅनल करते, तर नवीन असेल तर प्लीज सर्वांनी माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि बघा आता मी हळद कुटते आपली हळूहळू. आणि इतका तो खलबत्ता जड होता ना, मला कुटता पण येत नव्हती. आणि 1 किलो हळद होती, मला माहीतच नव्हती का हळद इकडून कुठून यायची. मी डायरेक्ट तिथंच गेल्यावर कुठली. आणि हळदीला काही नंबर वगैरे नव्हता, हळद डायरेक्ट अशीच दळून देत होते. पण मिरचीला मात्र इतके नंबर होते ना, सकाळपासून डायरेक्ट संध्याकाळ वाजली मला. मग माझी हळद वगैरे दळून झाली, मग आम्ही चाललो होतो मस्तपैकी तिकडं. यांचा बघा किती कुंकाने किती सगळं भरून गेलं बघा, किती मस्तपैकी शेवया आणि मिरच्या दिसताय. बघा माझी मम्मी पूर्ण अशी कुकाने भरून गेली. रंगपंचमी कसं खेळतो तसं हे कुंकाचा कार्यक्रम खेळू राहिला बघा. तर तुम्हाला आता खूप छान छान ब्लॉग बघायला भेटणार आहे. बघा मला पण हिरवा चुडा भरला, पण मी तुम्हाला दाखवू नाही शकले, कारण की तिथं मोबाईल घेणं म्हणजे खूपच हानिकारक गोष्ट आहे, त्यांना कोणालाच आवडत नाही व्हिडिओ काढलेला. तर बघा तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला कसा नाही ते कमेंट करून सांगा. व्हॉइस रेकॉर्डिंग केली तुम्हाला दाखवते. तर बघा पूर्ण जणं मागली. आता आमचा घरी जायचा कार्यक्रम, म्हणजे घरी जायची आता तयारी होती. आम्ही 5 वाजले. तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. Okay, bye.